Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की व्यावसायिक कोर्स जो आहे तो Engineering आहे, सोबतच बी एस सी Nursing सुद्धा आहे. मग बी एस सी Nursing आणि Engineering याकरिता विद्यार्थी मित्रांनो आपण तुमच्यासाठी मोफत ज्या संधी असणार आहेत त्या संधी संपूर्ण सांगणार आहोत. राहण्याची खाण्याची व्यवस्था मोफत, नंतर विद्यार्थी मित्रांनो फीजही आपल्या कॉलेजला लागणार नाही. मग त्यामागची कारणं काय आहेत, मग ते उपाय कोणते आहेत यावरती मी आपल्या समोर बोलणार आहे. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून हे जे अपडेट आहे हे अपडेट तुम्हाला इतर कोणत्याही चॅनलला मिळणार नाही विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आपल्याला माहिती आहे की प्रोफेशनल कोर्स कोर्समध्ये Engineering कडे जाण्याचा जो कल आहे तो विद्यार्थ्यांचा जास्त आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे सर्वांना की बी एस सी आणि Engineering करता जो फॉर्म आपण भरत असतो म्हणजे M H C E T याचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे जे बी एस सी Nursing करणारे जे विद्यार्थी आहेत ते फक्त पीसीबी ग्रुपचा फॉर्म भरत असतात. पण सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपल्याकडे जर पर्याय उपलब्ध पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपण स्वतः पीसीबी आणि पीसीएम दोन्ही ग्रुपचा फॉर्म भरा, जेणेकरून बी एस सी Nursingला तुम्हाला जर तुमचा जर नंबर लागलेला नाही तर आपण Engineering कडे सुद्धा वळू शकतो. आपल्याला माहिती आहे की Engineering करणाऱ्यांचे जे विद्यार्थ्यांची संख्या ही खूप जास्त आहे, पण मग ही संख्या आपल्याला कमी होताना दिसत नाही, कारण व्यावसायिक कोर्सचा जो टक्का आहे हा इतर प्रमाणात जास्त वाढलेला आहे आणि त्यामध्ये Engineeringचा जास्त आहे. मग Engineering करता पैसे लागतात, ग्रामीण भागातील विद्यार्थी Engineering करत नाहीत, राहण्याची व्यवस्था त्यांची नसते, खाण्याची व्यवस्था त्यांची नसते, रूम करून राहायचं भाडं ते देऊ शकत नाही. यामुळे हे विद्यार्थी प्रोफेशनल कोर्सकडे वळत नाही आणि हे सर्व विद्यार्थी काय करतात तर बी ए बी एस सी सारखे एम ए सारखे कोर्स करत बसतात. पण हे आता डोक्यातनं काढून टाका. मी तुम्हाला इथून पुढे सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो की या सर्व गोष्टी ज्या मोफत कशा मिळणार आहे आणि खाणे राहण्याची व्यवस्था कुठे होणार आहे, कशी होणार आहे, Engineeringची फीज का लागणार नाही आणि सर्व मोफत ऍडमिशन कशी होईल, बी एस सी ची ऍडमिशन मोफत कशी होईल, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की जे विद्यार्थी कॅप राऊंड थ्रू ऍडमिशन मिळत आहे आणि कॅप राऊंड थ्रू ऍडमिशन म्हणजे गव्हर्नमेंट कोट्यातून त्यांना ऍडमिशन मिळणार आहे. मग पहिला राऊंड असेल, दुसरा राऊंड असेल किंवा तिसरा राऊंड असेल, हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. मग पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि तिसऱ्या राऊंड मध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड थ्रू तुमच्या मार्क्सनुसार जर ऍडमिशन मिळत असेल तर ते गव्हर्नमेंट कोट्यातून तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे. मग गव्हर्नमेंट कोट्यातून जर एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळाली तर विद्यार्थी मित्रांनो आपण सर्व विद्यार्थी हे स्कॉलरशिप होल्डर असतो, स्कॉलरशिप होल्डर असतो. मग स्कॉलरशिप होल्डर जर विद्यार्थी असेल तर शासनाचा एक जी आर आहे, ज्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत आहे त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांकडून कॉलेजने कोणतीही फीज आकारू नये. मग त्यात कोणती फीज आली, डेव्हलपमेंट फीज आली, ट्युशन फीज आली आणि त्यासोबतच इतर जे शुल्क आहे ते सुद्धा शासनाने किंवा कॉलेजने ते आकारू नये असं त्या ठिकाणी नमूद आहे.
म्हणून याच माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना शून्य रुपयात ऍडमिशन करून देतो आहे. परंतु कॉलेज तुमच्याकडून लुटमारी करत असते आणि कॉलेज तुम्हाला म्हणत असते की आमची जी फीज आहे ते डेव्हलपमेंट फीज द्या, तुमची ट्युशन फीज आहे कॉलेज ते जे सरकार आहे ते नंतर देणार आहे, तेव्हापर्यंत आमची फीज तुम्ही भरा. मग कॉलेजवाले तुम्हाला सांगतात की चाळीस हजार रुपये, पंचेचाळीस हजार रुपये तुम्ही भरा. सोबतच इतर जे कोर्स आहेत ते सुद्धा तुम्ही तसंच भरायला लावतात. म्हणून इंजिनिअरिंगचा जो कोर्स असेल, एस सी आणि एस टी विद्यार्थी असेल त्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी शून्य रुपयात ऍडमिशन मिळणार आहे. सोबतच जेवढ्या विद्यार्थिनी म्हणजे मुली ह्या जर इंजिनिअरिंग करत असेल त्यांचं सुद्धा सहाशे बेचाळीस कोर्समध्ये विद्यार्थी मित्रांनो एकही रुपया त्या ठिकाणी लागणार नाही आहे. म्हणून हा फ्री प्रवेश प्रक्रिया ही आपण आपल्या माध्यमातून तुमच्यासोबत तुमची करून देणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी एम एच सी ई टीचा फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांचा कोर्स आला आहे, त्याला इंजिनिअरिंग किंवा बीएससी नर्सिंग करायची आहे. मग राहण्याची खाण्याची व्यवस्था काय? राहण्या खाण्याची व्यवस्था करता एस सी, एस टी आणि ओबीसी या तिन्ही वर्गातले जे काही मुलं असतील आणि मुली असेल तर विद्यार्थी मित्रांनो पुण्यासारख्या ठिकाणी, औरंगाबाद सारख्या ठिकाणी किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जिल्हे आहेत ना, ज्या ज्या ठिकाणी विभाग आहे, सोबतच ज्या ठिकाणी तालुके आहेत, या संपूर्ण वस्ती त्या संपूर्ण ठिकाणी वसतिगृहाची व्यवस्था केलेली आहे. आणि या आपल्या बारावीच्या पर्सेंटेजनुसार विद्यार्थी मित्रांनो आपला या ठिकाणी हॉस्टेलला नंबर लागणार आहे. मग हॉस्टेलला नंबर लागल्यानंतर या ठिकाणी खाण्याची व्यवस्था जी आहे मोफत राहते आणि निवासाची व्यवस्था सुद्धा मोफत राहते. याचा फॉर्म कधी भरला जाते, याला हॉस्टेलला लिस्ट कधी लागते, ह्या सर्व गोष्टी आपण या समोरचे जे काही अपडेट्स असणार आहे, व्हिडिओ असणार आहेत, या माध्यमातून आपल्याला मदत करणार आहोत. माझा नंबर सुद्धा आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. सोबत आपला ग्रुप सुद्धा आहे व्हॉट्सअपचा आणि टेलिग्रामचा, त्यामध्ये सुद्धा आपल्याला या सर्व गोष्टी माहिती मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मग ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलला नंबर लागलेला नाही मग त्यांना मोफत कसं शिक्षण मिळेल, त्यांना राहण्याची व्यवस्था कोण करेल? तर विद्यार्थी मित्रांनो ज्यांची मोफत व्यवस्था, ज्यांची या वसतिगृहात नंबर लागलेला नाही त्या सर्व विद्यार्थ्यांची मोफत व्यवस्था पैशाच्या माध्यमातून शासन करत असते आणि ती निर्वाह भत्ता देत असते. मग एस सी विद्यार्थी विद्यार्थिनी असेल तर त्यांच्यासाठी स्वाधार नावाची योजना आहे, डॉक्टर बाबासाहेब स्वाधार नावाची योजना, जे ज्या माध्यमातून तुम्हाला साठ हजार रुपये वर्षाचे दिले जाते. दुसरा विषय आहे जे, जे एस टी विद्यार्थी आहे, मग एस टी विद्यार्थ्यांचा जर हॉस्टेलला नंबर लागले नाही तर त्यांना इंजिनिअरिंग करायची आहे तर त्यांना मोफत कसं राहता येईल? तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही रूम करून राहिला तर रूमचं भाडं सुद्धा शासन देत असते आणि त्या योजनेचं नाव आहे पंडित दीनदयाल नावाची योजना, जे साठ हजार रुपये वर्षाची तुम्हाला मिळत असते. मग ओबीसी विद्यार्थी, B J, N T, O B C, S B C हे जे विद्यार्थी आहेत, मग आमच्यासाठी काय, आम्ही कुठं राहू, आम्हाला कसे पैसे मिळेल? तर विद्यार्थी मित्रांनो तुमचाही प्रश्न मिटलेला आहे आणि तुमच्यासाठी पण योजना आहे ना, ती योजना म्हणजे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. या माध्यमातून सुद्धा जे रूम करून राहतात आणि जे इंजिनिअरिंग करताय, प्रोफेशनल कोर्स करताय, या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही योजना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजना, पंडित दीनदयाल योजना आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना. ह्या ज्या योजना आहे या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण शून्य रुपयात तुमचं इंजिनिअरिंग कोर्स आणि नर्सिंग कोर्स हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्हाला करता येते. विद्यार्थी मित्रांनो ही माहिती तुम्हाला कोणत्याही युट्यूब चॅनलला मिळणार नाही, परंतु आपण युट्यूब चॅनलच्या या माध्यमातून विद्यार्थ्यांची जबाबदारी घेत असतो, विद्यार्थ्यांना जागृत करण्याचं काम करत असतो. कारण आपले कॉलेजवाले आपल्यासोबत जे जे काही दलाल असतात, जे तुमचे फॉर्म भरून देत असतात, हे सुद्धा या गोष्टींचं तुम्हाला सांगत नाहीत आणि यातून आपल्या गरीब आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जो कल आहे व्यावसायिक शिक्षणाकडे जाण्याचा तो मात्र कमी होत असतो. म्हणून नर्सिंग आणि इंजिनिअरिंग जर तुम्हाला करायचं असेल तर मोफत करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही काम करतो आहे. तर याकरिता खालील जो नंबर दिला त्यावरती संपर्क साधा. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपलं Snehnils Art Of Teaching एज्युकेशनसाठीचा channel बनवलेला आहे. या चॅनलला या खालील लिंकला जुळा. टेलिग्रामचं सुद्धा चॅनल आहे, या खालील लिंकला आपण जुळा आणि त्या माध्यमातून आपण स्वतःचा फायदा करा आणि इतर मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कॉलेजच्या ग्रुपला शेअर करा, जेणेकरून संपूर्ण विद्यार्थ्यांना ही माहिती मिळाली पाहिजे आणि कोणीही यापासून वंचित राहता कामा नये आणि कोणाही विद्यार्थीची या ठिकाणी फसवणूक होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या पुढील जे काही अपडेट असणार आहे आणि बाकी ज्या गोष्टी असणार त्याकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.